आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिठा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात वाढत्या महागाईसह विविध शासकीय योजनांच्या लाभातून महिलांना वंचित ठेवलं जात असल्याच्या निषेधार्थ अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीनं आज प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. 2024मध्ये भरलेले अन्न सुरक्षा फॉर्म प्रशासनानं गहाळ केले असून रुई, इंगळी, कबनूर, चंदूर यासह अनेक गावांचे फॉर्म सबमिटच झालेले नाहीत. त्यामुळं हे अर्ज तातडीनं मंजूर करावेत. तसंच रेशन कार्डावर नाव असूनही अनेकांना युनिटप्रमाणे धान्य मिळत नाही. दिवाळी, दसरा सणासाठी रवा, साखर, डाळ, तेल यांसारख्या वस्तू नियमित मिळाव्यात अशी मागणी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. त्याचबरोबर गत निवडणुकीपूर्वी महिलांना लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत 2100 रुपयांची रक्कम देण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र अद्याप ते पूर्ण झालेलं नाही. याशिवाय या योजनेतील सुरू असलेलं अनुदान बंद करण्यात आले, ते त्वरित पुन्हा सुरू करावं आणि सर्व पात्र महिलांना याचा लाभ मिळावा. निराधार महिला योजना, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ, इंदिरा गांधी योजनेतल्या लाभार्थ्यांचं EBTद्वारे अनुदान थांबलं असून 6 महिन्यांपासून थकीत रक्कम देण्यात यावी अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. त्याचबरोबर या योजनेसाठी दरमहा अनुदान 5000 रुपये करण्यात यावं, उत्पन्न मर्यादा अन्न सुरक्षेसाठी 2.5 लाख आणि इतर योजनांसाठी 1.5 लाख करण्यात यावी अशा विविध मागण्यांचं निवेदन आज प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना देण्यात आलं. दरम्यान यावेळी मागण्यांचा योग्य विचार करून तोडगा काढावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला. यावेळी पार्वती म्हेत्रे, मुमताज हैदर, चंद्रकला मगदूम, अनिता वडार, संगीता सुरवसे, सुलोचना निळकंठ, कावेरी पाटील, आनंदराव चव्हाण, सदा मलाबादे यांसह इतर महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.